घटक पक्ष आहेत भाजप आणि शिवसेना या ठिकाणी विरोधात लढत आहे. काल मंत्री गिरीश महाजन हे पाचोऱ्यात येऊन गेले. त्यांची त्यांची प्रतिक्रिया अशी होती की या ठिकाणी बहुमत आमचं असेल आणि नगराध्यक्ष पण आमचा असेल. आपण यावर काय सांगाल?
हे बघा, आता ते भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत, गिरीश भाऊ आमचे देखील नेते आहेत, परंतु आता वरती जरी युती असली तरी स्थानिक स्वराज्य संस्था आहे, त्याच्यामुळे स्थानिकाला काय न्याय निर्णय घ्यायचा हा त्यांनी स्थानिकवरच सोडलेला आहे. त्याच्यामुळे इथला जो निर्णय आहे आपण स्थानिक लेवलला स्वतंत्र लढण्याच्या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे. मला आत्मविश्वास आहे की गिरीश भाऊंनी जरी सांगितलं की आपला नगराध्यक्ष आणि सगळेच नगरसेवक येतील, बहुमताने येतील, तर जो तो ज्या त्याच्या पक्षाबद्दल अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया देतो. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांच्या बहुमत यावं, त्यांचा नगराध्यक्ष यावा. परंतु मला माझ्या शहरावर, माझ्या मतदार बांधवांवर, भगिनींवर एवढा नक्की आत्मविश्वास आहे की हा पाचोरा भडगाव मतदारसंघ आहे, हा जादू टोण्यावर, छुच्यावर, भूलथापांवर बळी पडणारा अजिबात मतदारसंघ नाही. असे अनेक प्रयोग मागच्या काळात झाले, परंतु हा मतदारसंघ अजिबात कोणालाही बळी पडला नाही. कधी आमिषाला बळी पडला नाही, प्रलोभनाला बळी पडला नाही, भूलथापांना बळी पडला नाही. त्याच्यामुळे मला माझ्या मतदारसंघातली पूर्णपणे कल्पना आहे. मी पंचवीस वर्ष झाले या जनतेची सेवा करतोय. यांच्यासाठी रात्रंदिवस जे जे काही संकट असतील त्या संकटांमध्ये मी सामोरं जातोय. या शहराचा, पाचोरा आणि भडगाव शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम केलंय आणि हे सगळं चित्र माझ्या मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराच्या डोळ्यासमोर आहे. त्याच्यामुळे माझी जनता मला कधीही सोडणार नाही, माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील याचा मला आत्मविश्वास आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.